नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी देणार आहोत. सरकारकडून रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. रेशन कार्ड हे कोणत्याही सरकारी कामांसाठी एक महत्त्वाचे कागदपत्र आहे. कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ घेणे असो किंवा इतर कोणताही सरकारी काम असो, सर्वात प्रथम तुम्हाला आधार कार्ड सोबत रेशन कार्डची विचारणा केली जाते. आता सरकारच्या नवीन नियमांतर्गत रेशन कार्डमध्ये नाव असलेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. जर का ई केवायसी केली नसेल तर संबंधितांना रेशन धान्याचा लाभ मिळणार नाही असे देखील पुरवठा विभागाने म्हटले आहे. त्यामुळे आता प्रत्येक रेशन कार्ड धारकाला ई केवायसी करून घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. केवायसी केल्यामुळे बोगस धान्य वाटपास आळा बसेल असे देखील सरकारचे म्हणणे आहे. महत्त्वाचे म्हणजे सरकारने शिधापत्रिका ई केवायसी बाबत नवीन आदेश जारी केला आहे. जर का रेशन कार्ड धारकाने ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नाही तर आणि अधिकाऱ्यांना तपासणीत काही चुका म्हणजे त्रुटी आढळल्या तर त्याचे नाव रेशन कार्डातून हटवण्यात येईल अशी माहिती देखील पुरवठा विभागाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे ज्या ज्या रेशन कार्ड धारकांनी अद्याप देखील आपली ई केवायसी केलेली नसेल तर त्यांनी लवकरात लवकर ई केवायसी करून घ्यावी. सरकारकडून ई केवायसी करण्यासाठी शेवटची तारीख ही बदलण्यात आलेली आहे. सरकारकडून ration card e K Y C करण्यासाठीची मुदत ही वाढविण्यात आलेली आहे. आता तुम्ही तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आपल्या रेशन कार्डची ई केवायसी करून घेऊ शकता. स्थलांतरित कुटुंबांना देखील ते राहत असलेल्या क्षेत्रातील स्वस्त धान्य दुकानातून म्हणजेच रेशन दुकानातून ई केवायसी पडताळणी पूर्ण करता येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.